श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसं आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आज मी तुम्हाला अशी सेवा सांगणार आहे की ज्या सेवेमुळे तुमचं आयुष्य बदलून जाईल. अगदी कोणतीही सेवा जरी नाही केली, ह्या सेवा जरी तुम्ही नित्यसेवेमध्ये जर ॲड जर केल्या, नित्यनियमाने जरी या सेवा जर तुम्ही जर केल्या, फक्त चार सेवा सांगणार आहे पण खूप महत्त्वाच्या आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. अगदी तुम्ही खचून गेला असेल, अगदी तुम्हाला हरल्यागत वाटत असेल आणि अगदी आत्ता आपलं कोणीच नाही, आपण काहीच करू शकत नाही असं जरी वाटत असेल आणि फुल निगेटिव्हिटीने जर भरून गेला असेल तर फक्त नित्य जी रोजची सेवा आहे, नित्यसेवा जी तुमची आहे त्या सेवेमध्ये या सेवा ॲड करा. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, अगदी दिवसभरात, रात्री झोपेपर्यंत कधीही करू शकता. हे पहा, सेवा करायला काही वेळ काळ काही लागत नाही, फक्त मनामध्ये भाव लागतो, मना मनामध्ये पॉझिटिव्हिटी लागते. मी जी सेवा करत आहे याने सर्व काही चांगलं होणार एवढं फक्त मनामध्ये भाव लागतो. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की स्वामी समर्थ महाराज आपल्याला कधीही खचू देत नाही किंवा कधीही आपल्याला निराश होऊ देत नाही. आपल्यामध्ये कितीही निगेटिव्हिटी निगेटिव्हिटी आली आणि आपण जर फक्त स्वामी ना स्वामी नामाचा जरी गजर जरी केला तरी पण आपल्या सर्व आणि सर्व निगेटिव्हिटी दूर होते. आपण खचल्यागत झालेलो असेल तर त्यातून आपल्याला नवीन उमेद जागी होते आणि नवीन उमेदीने आपण पुन्हा कामाला वगैरे लागतो. तर मी ह्या काही तुम्हाला सेवा सांगणार आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील बेल आयकॉनही ऑन करा आणि असे छान छान व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वात आधी आपले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. त्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपणा सर्वांना माहिती आहे की स्वामी सेवेमध्ये खूप असं खूप असं खूप असं खूप असं का काय सामावलेलं आहे हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, मलाही माहिती आहे. स्वामी सेवेचा प्रभाव इतका मोठा आहे की तो आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही, शब्दही कमी पडतील इतका मोठा स्वामी सेवेचा प्रभाव आहे. तर काय सांगणार आहे मी, पहिली सेवा जर सांगायची म्हटलं तर आपल्याला सकाळी लवकर उठून, आपल्याला सर्वांना माहिती आहे आपण काय करतो, सकाळी लवकर उठतो, देवपूजा वगैरे आपल्या घरातलं वगैरे आवरतो, देवपूजा वगैरे करतो. त्याचप्रमाणे उंबरठा लेपन वगैरे तुम्ही करत असाल, जरी तुम्हाला नाही जमलं तरी तुम्ही किमान आठवड्यातून एकदा म्हणजे गुरुवारी तरी उंबरठा लेपन करत चला. त्याचप्रमाणे उंबऱ्याच्या बाहेर दोन्ही बाजूला दरवाजाच्या स्वस्तिक, त्याचप्रमाणे अजून लक्ष्मीची जी पावलं आपण काढतो ती लक्ष्मीची पावलं काढत चला. याने खूप छान असा प्रभाव पडतो. कारण काय होतं, स्वस्तिक हे लक्ष्मी मातेचं प्रतीक मानलं जातं आणि लक्ष्मी मातेची पावलं ज्या घराच्या समोर असतात तिथे लक्ष्मी माता कधीही रिटर्न फिरत नाही. लक्ष्मी माता त्या घरामध्ये एकदम सुखाने, समाधानाने, आनंदाने प्रवेश करते आणि त्या घरामध्ये आलेली लक्ष्मी माता कधीही नाराज होऊन बाहेरही जात नाही, त्या घरामध्ये सदैव वास करते. त्यानंतर ना तुम्ही तुम्हाला पॉसिबल जर असेल तर तुपाचा दिवा रोज स्वामी समर्थ महाराजांना लावू शकता. पॉसिबल नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छाशक्तीनुसार कोणत्याही तेलाचा जरी दिवा प्रज्वलित केला तरीही हरकत नाही. आपल्याला अगरबत्ती लावायची आहे देवाला, पूर्ण घरामध्ये घंटानाद करायचा आहे, पूर्ण घरामध्ये अगरबत्ती फिरवायची आहे. त्याचप्रमाणे आपण ज्या ठिकाणी उंबरठा लेपन केलेला आहे पूर्ण दरवाजे खिडक्या ओपन करायचे घराचे आणि उंबरठ्यालाही चा पाच वेळा तुम्हाला काय करायचं आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे आणि घंटानाद करत तुमच्या घरामध्ये यायचं आहे. एक अगरबत्ती एक दिवा आपल्याला आपल्या तुमच्या अंगणामध्ये जी तुळस असेल किंवा ज्यांच्या अंगणामध्ये नाही, ज्यांच्या बाल्कनीत वगैरे ज्यांनी तुळस ठेवलेली आहे, फ्लॅश सिस्टम जर असेल तर आपण बाल्कनीमध्ये ठेवतो, तर बाल्कनीमध्ये पण तुम्हाला घंटानाद करायचा आहे आणि जिथे तुळस तुळशी माता आहे तिथेही वंदन करायचं आहे, दिवा वगैरे लावायचा आहे. यामुळेही आपल्या घरामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते, निगेटिव्हिटी दूर होते. आपल्या घरात आलेली लक्ष्मी कधीही आपल्यावरती नाराज होऊन जात नाही. आपल्या घरामध्ये जे आजारपण आहे, दुःख आहे, संकट आहे तीही घंटानादामुळे दूर होतात. त्याचप्रमाणे जी वाईट बाधा आहे, जी वाईट नजरदोष आपल्या घराला लागलेला आहे तीही या घंटानादामुळे थांबत नाही. आपल्या आपण पहा, आपण नेहमी मंदिरामध्ये वगैरे जाताना आपण काय करतो, घंटानाद करतो. घंटानाद का करतो की आपल्यामध्ये जी निगेटिव्हिटी आहे ती दूर व्हावी आणि आपण प्रभूचरणी लीन व्हावं, यासाठी आपण नेहमी मंदिरामध्ये वगैरे गेल्यावर घंटानाद करतो. तुम्ही सर्वजण अक्कलकोटला सॉरी गाणगापूरला गेले असाल, अक्कलकोटला गेल्यानंतर आपण गाणगापूरला तर निश्चित जातो, गाणगापूरला गेला असेल, त्याचप्रमाणे मढी मढीलाही गेला असेल, तिथे तुम्ही पाहता ज्यावेळेस आरती चालू असते त्यावेळेस लोकांच्या अंगामध्ये वारी वगैरे येतात. हे पहा, आता कुणाचा विश्वास असेल नसेल आहे म्हणजे मला काही माहिती नाही, पण ज्याच्या त्याच्या याच्यानुसार, पण ज्यावेळेस आरती चालू असते त्यावेळेस आपण पाहतो ती लोकं कशी हे करत असतात, म्हणजे त्यांच्यामध्ये जी वाईट बाधा आहे, जी वाईट शक्ती आहे, ती बाधा, ती शक्ती तो घंटानाद सहन करत नाही. त्याचप्रमाणे म्हणजे मला थोडक्यात एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आपण घरामध्ये जर घंटानाद वगैरे जर केला तर तुमच्या घरामध्ये जी वाईट शक्ती आहे, जी वाईट बाधा आहे किंवा जी निगेटिव्हिटी आहे ती घरामध्ये राहत नाही, घरातनं बाहेर जाते. त्यासाठी आपल्याला दरवाजे खिडक्या आपल्या ओपन ठेवायच्या आहेत. ज्यावेळेस आपण घरात मग अगरबत्ती फिरवतो त्याप्रमाणे घरात घंटानाद करतो त्यावेळेस आपली देवपूजा चालू असताना. त्यानंतरनं अजून सांगायचं झालं तर आपल्याला सर्वात प्रथम एक माळ आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करायचं आहे, एक माळ जप करायचा आहे स्वामी समर्थ महाराजांचा. दुसरी सेवा जर म्हटलं तर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, रोज म्हणायचं आहे नित्यसेवेमध्ये, ही सेवा स्किप करायची नाही. रोज आपल्याला नित्यसेवेमध्ये स्वामी समर्थ महाराजांची एक जपमाळ करायची आहे. त्यानंतर आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर का जे तारक मंत्र आहे, तारक मंत्र आपल्या सर्वांना माहिती आहे, निशंक होई रे मना, हां हा जो हे जे तारक मंत्र आहे हा किमान एकदा तरी आपल्याला म्हणायचा आहे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही अकरा वेळा म्हणलं तर अतिउत्तम, एकवीस वेळाही म्हणू शकता तुमच्या इच्छेनुसार, पण किमान एकदा तरी तारक मंत्राचं पठण करायचं आहे. त्यानंतरनं आपण गायत्री मंत्र जो आहे तो किमान एकदा तरी तुम्ही पठण करा. गायत्री मंत्रामध्ये खूप अशी ताकद आहे. लक्ष्मी माता एकदम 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 प्रसन्न होण्यासाठी गायत्री मातेचं आपल्याला पठण करायचंच आहे, किमान एकदा तरी तुम्ही करा. आणि त्याचप्रमाणे आपल्याला स्वामी सारामृतामधले, स्वामी चरित्र सारामृतामधले तीन अध्याय तीन अध्याय डेली वाचायचे आहेत. आज तीन वाचले, उद्या त्याच्या पुढचे तीन, नंतर त्याच्या पुढचे तीन, नंतर त्याच्या पुढचे तीन, असे डेली वाचायचे आहे. सात दिवसामध्ये तुमचे एकवीस अध्याय पूर्ण होतात. एकवीस अध्याय पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा ही सेवा पुन्हा सुरू करायची आहे. पुन्हा तीन अध्याय, नंतर न त्याच्या पुढचे तीन, पुढचे तीन, कंटिन्यू ही सेवा तुम्हाला करत राहायचं आहे. पहा, तुम्ही ज्या दिवसापासून सेवेला सुरुवात कराल त्याच दिवसापासून तुमच्यामध्ये जो आळस आहे, तुमच्यामध्ये जी निगेटिव्हिटी आलेली आहे ती काहीही राहणार नाही, सर्व काही दूर होणार आहे. आणि पहा, आपण कोणतंही कोणतेही काम करताना किंवा कोणतंही कोणतीही कार्य वगैरे करताना आपण किंवा आपल्याला ज्यावेळेस निराशा येते किंवा आपल्याला कोणतरी असं फसवतं किंवा आपलं म्हणजे नाही का कुठेतरी आपलं काहीतरी नुकसान होतं, तर त्यावेळेस आपण काय म्हणतो, जाऊ दे मला काय नाही, माझे स्वामी आहेत माझ्यासोबत, स्वामी पाहून घेतील. आता पाहून घेतील याचा अर्थ कसा, स्वामी महाराज कुणाचंही वाईट करत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. पण स्वामी महाराजांवरती जे चांगलं करतात, जे वाईट करतात, प्रत्येकावरती त्यांचं लक्ष असतं. म्हणून आपल्या मनाचा उद्देश कसा असतं, माझे स्वामी माझ्यासोबत आहेत, माझे स्व स्वामी जो काय न्याय करायचा माझ्याबरोबर जे वाईट वागतात त्याच्याबरोबर जो काय न्याय करायचा ते माझे स्वामी महाराज करून घेते. म्हणून आपल्याला आपलं हे जे फळ, हे जे पुण्यफळ आहे, आपलं जे नशीब ब बलवंत आपल्याला या स्वामी सेवेतून करायचं आहे. नेहमी स्वामी महाराज आपल्यासोबत राहावेत यासाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. आपल्या घरावरती जी काही संकटं आलेली आहेत ती संकटं येऊ नये, ती संकटं दूर व्हावीत, आपल्या घरापर्यंत प्रवेश करू नये. आपली मुल मुलं बाळं, आपली आई वडील, आजी आजोबा असेल किंवा आपला पूर्ण फॅमिली असेल ही सुखासमाधान आनंदात राहावी, आनंदात राहावी, आपल्या घरात कशाचीही कमी पडू नये यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. सेवा करून काय होतं, आपल्या घरामध्ये आपले जे पुण्य पुण्यबळ आहे ते वाढतं, जे निगेटिव्हिटी आहे ती दूर होते, यासाठी आपल्याला सेवा करायची आहेत. हे पहा मित्रमैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, आपल्याला काम केल्याशिवाय पर्याय नाही, गत्यंतर नाही, आपल्याला काम हे करावंच लागणार आहे. आणि फक्त सेवा करून काहीच होत नाही. सेवा जर केली तर फक्त काय होतं, आपण जे कष्ट करतो कष्टाला भक्तीची जोड भेटते आणि जी काही अनावधानाने संकटं वगैरे येतात ती संकटं आपल्यावरती येत नाही. आली तरी आपल्यावरती स्वामी आई जी जे आहे ते स्वामी आई सगळी काही संकटं आपल्यावरती येणारी स्वतः पेलते, आपल्यापर्यंत येऊन देत नाही. त्यासाठी आपल्याला ह्या थोड्या छोट्या मोठ्या सेवा करायच्या आहे, कारण सेवेमध्ये खूप असं खूप असं पुण्य दडलेलं असतं. म्हणून आपल्याला हे पुण्य कमवायचं आहे. आपला पुण्याचा घडा आपल्याला भरायचा आहे. पुण्याचा घडा कधीच रिकामा ठेवायचा नाही, आपल्याला पुण्याचा घडा बदलायचा म्हणजे भरायचा आहे. आणि नेहमी आपण सेवा ज्या करतो, सेवा करता मी नेहमी सांगते की मनामध्ये कोणत्याही प्रकारचा किंतु परंतु आणायचा नाही किंवा आत्ता सेवा केली आणि दुसऱ्या क्षणी कोणाची तरी निंदा नालस्ती केली तरीही ती सेवा लागू पडत नाही.
बरेचसे जण म्हणतात, ताई आम्ही सेवा करायला सुरुवात केली पण आम्हाला काही इफेक्टच जाणवत नाही. हो, काहींना इफेक्ट जाणवत नाही का तर कसं असतं, प्रत्येकाच्या कर्मावरती डिपेंड असतं, प्रत्येकाच्या प्रारब्धावरती डिपेंड असतं. काहींना त्या क्षणापासून लगेच अनुभूती येते, काहींना दोन दिवस लागतील, काहींना चार दिवस लागतील, काहींना दहा दिवस लागतील, पण अनुभूती एक हजार एक टक्का येते. फक्त सबर का फल मिठा होत आहे आपण नेहमी म्हणतो. म्हणून फक्त आणि फक्त विश्वास ठेवायचा आहे, पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे की बाबा मी करत आहे आणि माझी स्वामी माझ्यावरती तिचं लक्ष आहे, स्वामीचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत, त्याच्यामुळे माझं जे काय होणार आहे ते चांगलं होणार आहे. आणि पहा, जे कोणी स्वामी सेवेत आहेत त्यांच्या बाबतीत कधीही काहीच वाईट घडत नाही. म्हणून तुम्हाला नित्यसेवेमध्ये तुमच्या ह्या सेवा ॲड करायच्या आहे. सेवा पुन्हा सांगते काय करायचं आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा घ्यायचा आहे जप, त्यानंतर ना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा एकदम स्लोली स्लोली घ्यायचा आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप, त्यानंतर दुसरं स्वामी समर्थ महाराज स्तवन, तिसरं तिसरं तारक मंत्र एकदा तरी किमान म्हणायचं आहे. आणि चौथी सेवा जी सांगायची म्हटलं तर चौथी सेवा आपल्याला रोज नित्यसेवेमध्ये तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृतचे वाचायचे आहेत. पहा काय इफेक्ट होतो, एक हजार एक टक्का खूप एक इफेक्ट जाणवेल. तुमची जी अडलेली कामं आहेत, इव्हन तुमची जे लग्न जुळत नाहीत किंवा कोणतीही समस्या असो जी तुम्ही सांगू शकत नाहीत, कोणतीही समस्या असो, एक हजार एक टक्का तुमच्या समस्या सॉल्व्ह होणार. फक्त ही सेवा करायला सुरुवात करा. निगेटिव्हिटी असो किंवा एखादा तुमचा शत्रू असेल, तुमच्या जवळही येणार नाही की तुम्हाला इतका साहससुद्धा तुम्हाला त्याचा काही त्रास होणार नाही. फक्त स्वामी मार्गामध्ये या, स्वामी सेवा करा. खूप अशी अनुभूती या घ्या तुम्हीही आणि तुम्हीही सांगा का खरंच ताई ही सेवा केल्यामुळं आमच्या आयुष्यामध्ये खूप बदल घडत आहे. जे घरामध्ये छोट्या मोठ्या कटकटी होतात, भांडणं होतात, वादविवाद चालू असतात, आजारपणं चालू असतात, अनावधानाने जी संकट येतात तीही येणं बंद होईल. घर अगदी आनंदाने भरभरून जाईल. मुलं पण अभ्यासामध्ये प्रगती करते, सर्व छान व्यवस्थित चालू होईल. फक्त सेवा करा, सेवा करून पहा. सेवा जर केलं तर मेवा नक्की भेटतो. फक्त फक्त विश्वास ठेवा, विश्वासाने करा, पॉझिटिव्हिटी ठेवून करा. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी नाही केलं तरी हरकत नाही. कारण कसं आहे, आपण माणसाचा स्वभाव बदलू शकत नाही. आपण एखाद्या व्यक्तीला फक्त सांगू शकतो की करा, केल्याने चांगलं होईल. पण एखाद्याची जर इच्छाच असेल की नाही नाही करायचं, केल्याने काही नाही होतं, त्याचा आपण काही करू शकत नाही, बदलू शकत नाही. त्याच्यामुळं चला तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. झालेली सेवा पुन्हा एकदा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.